नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मध्यम हलक्या जमिनी, सततचा दुष्काळ आणि उत्पादनाची शाश्वती नाही, अशा प्रतिकूल परिस्थितीत दोन हात करत सांगोल्यातील जिगरबाज शेतकऱ्यांनी डाळिंब शेतीमध्ये आर्थिक क्रांती केली आहे. गुणवत्तापूर्ण डाळिंब उत्पादनाच्या बळावर देशासह परदेशातील बाजारावर इथल्या डाळिंबानं कायमच हुकूमत गाजवली आहे. त्याप्रमाणेच सांगोल्याचा आठवडी बाजार हा खिलार गाई बैलांसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळेच मोठी आर्थिक उलाढाल या बाजारातून होते. या बाजारात संपूर्ण सोलापूरसह Pune, Sangli, Satara, Kolhapur यासह कर्नाटकातील विजापूर, बेळगाव, गुलबर्गा, आंध्र प्रदेशमधील हैदराबादसह अनेक भागातून शेतकरी आणि व्यापारीही या बाजारात आवर्जून येतात. या बाजाराचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. तर या बाजारात समितीची स्थापना एकोणीसशे साठमध्ये झाली. तेव्हापासूनच हा बाजार भरतो. जनावरांचा आठवडी बाजार सुमारे बेचाळीस एकर अशा विस्तीर्ण क्षेत्रावर भरतो. बाजारामध्ये खिलार गाई, बैल, संकरित गाई, म्हशी आणि शेळ्या मेंढ्यासुद्धा असे स्वतंत्र विभाग केलेले आहेत. संपूर्ण क्षेत्राला कुंपण सुद्धा आहे. त्यामुळं खरेदीदार, व्यापारी आणि शेतकऱ्यांना सहजरित्या या बाजारात फिरणं, खरेदी विक्री व्यवहार करणं आणि सुरक्षेच्या दृष्टीनंही चांगली सुविधा उपलब्ध आहे. पत्र्याचे चार मोठे शेड लिलावासाठी आहेत. त्याशिवाय जनावरांना पिण्याच्या पाण्याची सोय आणि विजेची पुरेशी सोय सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्याच्या अनेक भागातून आणि राज्याबाहेरूनही बाजारात खरेदीदार, विक्रीदार आणि दलाल येत असतात. रविवार बाजारचा दिवस असला तरी शनिवार दुपारपासूनच बाजार गजबजण्यास सुरुवात होते. विविध ठिकाणचे जनावरांचे मालक स्वतः किंवा एखाद्या विश्वासू माणसाकरवी मैदानावर जनावरं आणून ठेवत असतात. दुसऱ्या दिवशी अर्थात पहाटेपासूनच सौद्यांना सुरुवात होते. रविवारी दुपारपर्यंत तिथे तळ असतो. बैल गायींशिवाय शेळ्या आणि मेंढ्यासुद्धा या बाजारात विक्रीसाठी शेतकरी घेऊन येतात. खरेदीदार, ग्राहक आणि दलाल या जनावरांची परीक्षा करतात. त्यामध्ये गाय कशी चालते, तिचे वशिंड कसं आहे, तिची कास, काशेजवळील शिरा, तिचे कान या गोष्टींची तपासणीसुद्धा केली जाते. त्याशिवाय बैलांच्या खरेदीत दातांची पाहणी केली जाते. किती दाती बैल आहे यावरून बैलाचं वय समजतं. गाय, बैल आणि म्हशीच्या संपूर्ण शरीरावर नजर टाकून काही ठोकताळे व्यापारी तसंच शेतकरी बांधतात. त्यावरच बैल, गाय आणि म्हशींचे सौदे पार पडतात. महाराष्ट्राच्या विविध भागात बैलांच्या विविध जाती आहेत, पण त्यात खिलार ही काहीशी वेगळी, शेती कामासाठी अधिक उपयोगी ठरणारी जात आहे. विशेषतः खिलार बैलाचा विचार करता हा बैल पांढरा शुभ्र, दिसायला देखणा, कामाला काटक, दणकट आणि तितका चपळ, त्यासोबतच वेगानं धावणारा बैल म्हणून ओळखला जातो. सांगोल्यासह पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, Kolhapur, सातारा, Pune या जिल्ह्यात या बैलांचे सर्वाधिक संगोपन केले जाते. शेतीकामात तो सर्वाधिक उपयोगी ठरतोच, पण बैलगाडा शर्यतीत त्याला सर्वाधिक पसंती मिळते.
खिलार बैल आणि खोंडांना या बाजारात मोठी मागणी असते. विशेषतः बैलगाड्या शर्यतीच्या खोंडांची या बाजारात मोठी आवक जावक होते. मागच्या वर्षी सर्वोच्च न्यायालयानं बैलगाडा शर्यतीवरील बंदी काही अटींसह उठवल्यानं मोठा दिलासासुद्धा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मिळाला आहे. त्यामुळं अर्थातच पुन्हा एकदा या बाजाराला चांगले दिवस आलेत. आज महाराष्ट्रासह कर्नाटकमधूनही खास शेतकरी, व्यापारी या खोंडांच्या खरेदीसाठी इथे येत असतात, असं Sangola बाजार समितीचे प्रभारी सचिव उत्तम खोकले सांगतात. तर या बाजाराची अशी आहे खासियत. या बाजाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही कधी या बाजाराला भेट दिली आहे का? काही खरेदी या बाजारातनं केली आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowon च्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowon च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.